आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडेत आजपासून भैरवनाथाचा नवरात्र उत्सवास सुरुवात. खटाव तालुक्यातील चोराडे ते हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री भैरवनाथाचा नवरात्र उत्सव गुरुवारपासून विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होणार आहे. नवरात्र उत्सव कालावधीत भैरवनाथास जिल्ह्यासह परजिल्ह्यातील भाविक भक्तजन येत असतात. महिला वर्गासह भाविकांची घटस्थापनेनंतर नवरात्र उत्सवासाठी मोठी गर्दी होत असते. दोन दिवस अन्न व पाणी न घेता कडक उपवास केला जातो. सलग नऊ दिवस रात्रंदिवस चालणाऱ्या भैरवनाथाच्या उत्सवास विशेष महत्त्व आहे. उत्सव काळात श्री भैरवनाथाची विविध रूपात आकर्षक पूजा बांधली जाते. या कालावधीमध्ये उपवास व्रतवैकल्य करणाऱ्या महिलांसह युवकांची संख्या अधिक आहे. दरम्यान सामाजिक प्रबोधनाच्या कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. भजन कीर्तन, देवाचा जागर, होम हवन, अभिषेक, महापूजा, सकाळ संध्याकाळ व महाआरती केली जाते. नवरात्र उत्सव सोहळ्यात श्री भैरवनाथाच्या वार्षिक यात्रेप्रमाणेच भाविक भक्तांची गर्दी होत असते. तरी देवाचा या वर्षीचा जागर शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबरला होत असून दिनांक बारा ऑक्टोबर रोजी नवरात्र उपवास समाप्ती व दसरा सीमोल्लंघन पालखी सोहळा निघणार आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. आ- आज आपल्या भैरवनाथाच्या सुरू होणारा उपवास म्हणजे कडक दोन दिवस आपला सर्व ग्रामस्थांमध्ये दोन दिवस कडक असा अ, कोणतंही अन्न प्राशन न करता उपवास पाळला जातो. इथून पुढे नऊ दिवस अ, देवाचे पुजारी अनमोल गुरव आपल्या देवाची अ, वेगवेगळ्या पद्धतीने, जसे की पोशाख करून वेगवेगळ्या पद्धतीने नऊ दिवस अ, देवाची पूजा करणार अ, केली जाते या ठिकाणी.
श्री क्षेत्र चोराडे येथील नाथादिनाथ भैरवनाथ याचा आजपासून उपवास चालू होत आहे. तरी या उपवासाला उपवासाचा विशेष असा आहे की या उपवासामध्ये व या उपवासामध्ये लहान मुलं, महिला वर्ग, पुरुष वर्ग जे बी असतील त्या हा उपवास निभून येतात आणि त्या उपवासाला दोन दिव दोन दिवस तरी कोणी अन्न पाणी व काही घेत नाही. तरी हा उपवास एवढा कडक असतो. या पंचक्रोशीतील राटणी, शेनवडी, चोराडे, राटणी, शेनवडी, वडगाव, पुसेसावळी या भागातून या मंदिरात दर्शनासाठी ग लोक गर्दी करतात व ते ते भाग्य त्यांना लाभतं की ज्या देवानं आज आपल्याला इथे हे पवित्र स्थान इथं आहे, त्यामध्ये येऊन बाहेरचे लोक व ग्रामीण ग्रामीण असतील ती येऊन त्या भैरवनाथाचा आशीर्वाद घेतात व त्यामध्ये अनमोल पुजारी त्यासारखे पुजारी आठ दिवस यांची सेवा पारंपरिक रूपाने यांनी चालू ठेवलेली आहे व या आठ दिवसामध्ये नाथपंथी डवरी गोसावी यांचा संध्याकाळचा कार्यक्रम जागराचा कार्यक्रम असतो.
माझं नाव रमेश गणपती पिसाळ. जवळजवळ आमच्या भैरवनाथाचं नवरात्र उत्सव हा अतिशय कडक असतो. दोन दिवस अन्न, पाणी, चहा वगैरे काहीसुद्धा घ्यायचा नसतो. जवळजवळ मी पंचवीस वर्ष झालं हे नवरत्न धरीत आलेलं आहे. पंचवीस वर्ष झाल्यापासनं हे नवरत्न मी करीतच आलो आहे. अजिबात खंडसुद्धा नाही त्याचा पडलेला. आणि हे देवस्थान म्हणजे आमचं सगळ्यात कडक असल्यामुळं हे योग्य त्या रीतीनं पाळावंच लागतं.
नऊ दिवसाचं नवरत्ना दिवसात भैरवनाथ यात्राचे आपल्या नवरत्नात नऊ दिवसाची पूजा व गोंधळ कार्यक्रम हा नऊ दिवस चालतो. आणि गावच्या स्वरूपानं आम्ही त्या देवाचे भक्त आहे आणि भक्त असल्यामुळं आम्हाला ते परंपरेचं आजापांजापासून आमची परंपरा आहे, ती परंपरा आम्ही चालवू शकतो आणि भैरवनाथाचं गोंधळ किंवा देवीचे गोंधळ असे आम्ही घालू शकतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.